नमस्कार मित्रांनो, विवाहित राशीच्या लोकांना नेहमीपेक्षा जास्त खेळकर वाटेल. तुमच्या जोडीदाराला हा मूड नक्कीच आवडेल. एकल राशीच्या लोकांना शुक्राची ऊर्जा जाणवेल आणि ते जोडीदाराच्या शोधात जातील. तूळ राशीच्या खाली जन्मलेले लोक त्यांच्या आयुष्यात संतुलन राखतात. म्हणूनच जेव्हा जेव्हा ते एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या प्रेमात पडतात आणि त्या व्यक्तीची खोली जाणून घेत नाहीत तेव्हा ते त्यांच्या आयुष्याचे संतुलन बिघडवतात. तूळ राशीचे लोक सहज प्रेमात पडतात आणि जेव्हा ते प्रेमात पडतात तेव्हा ते सर्वात प्रेमळ, प्रामाणिक आणि वचनबद्ध लोक बनतात. तूळ राशीच्या प्रेम कुंडली आपल्याला सांगते की त्यांना त्यांच्या प्रेमाच्या बदल्यात तेवढे प्रेम मिळत नाही जितके ते दुसऱ्या व्यक्तीला देतात. म्हणून त्यांना प्रेमाच्या बाबतीत थोडे सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा एक चांगला मार्ग म्हणजे स्वतंत्र विचार विकसित करणे. प्रेम ही अशी गोष्ट आहे ज्याबद्दल तूळ राशीच्या लोकांनी इतरांकडून सल्ला घ्यावा, कारण ते स्वतः त्यांचे प्रेम मिळविण्यासाठी योग्य निर्णय घेऊ शकत नाहीत. तूळ राशीची प्रेमकुंडली दर्शवते की तूळ राशीवर शुक्र ग्रहाचे राज्य आहे, जो प्रेमाचा ग्रह मानला जातो. म्हणून प्रेम आणि तूळ हे मुळात एकमेकांचे समानार्थी शब्द आहेत. म्हणूनच तूळ राशीचे लोक इतक्या सहजपणे प्रेमात पडतात, जरी ती व्यक्ती त्यांच्यावर फक्त हसत असली तरीही. खरं तर तूळ राशीचे लोक केवळ लवकर प्रेमात पडत नाहीत, तर त्यांच्यात इतरांना त्यांच्याकडे आकर्षित करण्याची जन्मजात क्षमता देखील असते. श्रोतेहो, जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम असतील. जीवनातील सुखसोयींवर शुक्र ग्रहाचे राज्य आहे. म्हणूनच तूळ राशीच्या लोकांमध्ये सर्व काही साध्य करण्याची इच्छा असते. त्यांना महागड्या भेटवस्तू मिळणे आणि चांगले अन्न खाणे आवडते, ज्यामुळे त्यांच्यासोबत राहणारे लोक आनंदी राहतात. या ग्रहामुळे तूळ राशीच्या लोकांना सर्व बाबतीत चांगले वाटते. याशिवाय तूळ राशीच्या लोकांना त्यांच्या प्रेमाकडून अशा अपेक्षा असतात ज्या बऱ्याचदा अपूर्ण राहतात. प्रेमात असलेल्या तूळ राशीच्या लोकांसाठी नेहमीच सर्व काही सोपे नसते. जेव्हा तूळ राशीच्या लोकांना त्यांच्या पसंतीचा जोडीदार मिळत नाही तेव्हा त्यांच्यात अलिप्ततेची भावना निर्माण होते. जरी बरेच लोक त्यांच्या जोडीदाराशी वेगळे झाल्यानंतर किंवा ब्रेकअप झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यात पुढे जातात, परंतु तूळ राशीचे लोक तसे करू शकत नाहीत. खरं तर त्यांना त्यांच्याकडे जे होते त्यापेक्षा कमी नको होते. वृषभ राशीप्रमाणेच तूळ राशीच्या लोकांना प्रेमाच्या बाबतीत खूप जास्त अपेक्षा असण्याचे हे एक कारण आहे. तूळ राशीचे लोक प्रेमात खूप कामुक असतात. तूळ राशीची प्रेमकुंडली तूळ राशीच्या व्यक्तींना शारीरिक आकर्षणाची गरज अधोरेखित करते. याशिवाय तूळ राशीच्या व्यक्तीचे मन जिंकण्याचा एक मार्ग म्हणजे कामुक असणे. तूळ राशीचे लोक प्रेमात उत्कट असतात आणि त्यांना त्यांचा जोडीदार त्यांच्या कल्पनारम्य कल्पनांशी जुळवून घ्यावा असे वाटते. प्रेमात नवीनता नसल्यामुळे तूळ राशीच्या लोकांना प्रेमाचा लवकर कंटाळा येतो.
सुसंगतता. तूळ राशीच्या सुसंगततेच्या यादीत स्थान मिळवणे कोणालाही खूप कठीण असते, कारण प्रेमात त्यांच्या अपेक्षा खूप जास्त असतात, ज्या पूर्ण करणे खूप कठीण असते. तरीही वृषभ आणि वृश्चिक राशीच्या लोकांसाठी तूळ राशीच्या प्रत्येक गरजा पूर्ण करणे सोपे आहे, कारण हे दोन्ही राशीचे लोक तूळ राशीच्या जवळीकतेची पातळी आणि त्यांचे भावनिक स्वरूप समजू शकतात. धनु आणि मेष राशी तूळ राशीच्या लोकांशी सुसंगत नाहीत, कारण ते तूळ राशीच्या लोकांपेक्षा वेगळे असतात. तर तूळ राशी, तू तुमचं प्रेम आयुष्य सुरू करण्याचा विचार करत आहेस का? तुमची तूळ राशीची प्रेमकुंडली तुम्हाला या प्रवासात पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन करेल. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.